प्रतिबिंब जनमानसांचे.
सिंधू वसतिगृहाचे लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते संपन्न. शैक्षणिक आरोग्य क्षेत्रात नावलौकिक मिळवलेल्या पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील फाउंडेशनने वैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थिनींसाठी उभारलेल्या सिंधू वसतिगृहाचे लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. डॉक्टर विखे पाटील फाउंडेशनच्या कॅम्पसमध्ये सुमारे सहाशे विद्यार्थिनींच्या राहण्याची सुविधा असलेले वसतिगृह फाउंडेशनचे चेअरमन तथा जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या संकल्पनेतून उभारण्यात आले आहे. या वसतिगृहात सर्व सुविधा आणि सुरक्षितता याला प्राधान्य देण्यात आले आहे. लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांच्या त्र्याण्णव्या जयंती दिनाचे औचित्य साधून या सिंधू वसतिगृहाच्या इमारतीचे लोकार्पण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभहस्ते तसेच विधान परिषदेचे सभापती राम शिंदे व भाजपचे प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, कार्याध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण, आमदार शिवाजीराव कर्डिले, डॉक्टर सुजय विखे पाटील, आमदार मोनिका राजळे, आमदार काशीनाथ दाते, आमदार विठ्ठलराव लंघे, आमदार अमोल खताळ, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनी विखे पाटील, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया, मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, फाउंडेशनचे डॉक्टर अभिजित दिवटे, सर्व विश्वस्त अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahilyanagar.
आमच्या खरं मातोश्रींच्या स्मरणार्थ आपण खरं म्हणजे त्या त्यांचं नाव जे हॉस्टेल दिलं आहे. आणि जर हॉस्टेलची एकूण रचना जर पाहिली, मला वाटतं आपल्या जिल्ह्यात नव्हे तर संपूर्ण राज्यामध्ये अशा प्रकारचं अत्य अत्याधुनिक अशा प्रकारच्या सोयी मुलींच्या दृष्टीने विशेष करून जे जे आपण दिल्या आहेत. त्यामुळे मला वाटतं फाउंडेशन, विखे पाटील फाउंडेशन प्रतिदिवशी म्हणजे जे आम्ही आता आपल्या एकूणच काम कामामध्ये जो बदल करतो आहे, आता आपल्याकडे ऑर्गन ट्रान्सप्लांट सेंटरमध्ये आता सातत्याने किडनी ट्रान्सप्लांट, किडनी रोपण शस्त्रक्रिया तर सुरू झालेल्या आहेत. उत्कृष्ट कॅन्सर सेंटर आपलं आहे. बाकी तर सगळ्या डिपार्टमेंटमध्ये उत्तमच प्रकारचे आता जे काही नी जॉईंट रिप्लेसमेंट आहे, हिप जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरीज आहे. मला वाटतं आज आपल्या जिल्ह्यामध्ये जर विचार केला तर आपण सध्या सगळ्यात प्रथम क्रमांकावर आहोत. उत्कृष्ट वैद्यकीय सेवा सामान्य नागरिकाला उपलब्ध करून देणं, गरीबातल्या गरीब माणसाला उपलब्ध करून देणं, हा जो विचार आणि आदरणीय खासदार बाळासाहेब विखे पाटलांचा होता, त्या विचारधारेवरच आम्ही सगळे मंडळी आज काम करतो.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.